हाय माझा यूट्यूब परिवार, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत का? बघा मी आज थोडं लांब आले, म्हणजे लय लांब नाही आले, जवळच आले. आमचं इथं नारळ झाड आहे बघा. नारळ एखादा डोक्यात पडला की ठम माझं बी डोकं फुटत, तरी पण मी बसते. थोडा विषय गंभीर नाही पण आपलं असंच म्हणजे आता समजून सांगायचं म्हटल्यावर सांगावंच लागतंय. कसं आहे माहीत का, आता झाला गेला विषय सोडून द्यायचे सगळ्यांनी म्हणलंय तर सोडून पण दिलता मी, पण लय जणांनी मला असं विचारल्यामुळं मग मला पण सांगावंच लागलं की सगळी करतात एकामेकांसाठी, पण काढून दाखवायचं नसतं, हाय की नाही. आता आपण दोघी एकमेकीच्या कामाला येणार आहे, बाहेरचे काय येत नसतात. माणूस काय म्हणतं, आपलं कोण नसतं आणि रक्तातली नाती कोण नसतात, सगळी आपल्याला बाहेरचे सगळी आपल्यालाच होत असतात. हा ती पण आहे, म्हणजे धरलं तर सगळंच आहे आणि नाही धरलं तर काहीच नाही, हाय की नाही. तर मला लय जणांनी असं कमेंट्स केली, म्हणजे व्हिडिओच्या अगोदर, म्हणजे व्हिडिओ बघायच्या अगोदर सगळी काय करतात, निम्मा व्हिडिओ झाला की कमेंट्स वाचायला चालू करतात सगळे. म्हणजे माझं बी तसंच आहे हो, मी पण तसंच करते. आधी काय करत असते, कमेंट्स वाचत असते. तर जास्तीत जास्त कमेंट काय आली मला, तुझ्या घरची सगळी चांगली होती मग कशाला तिच्या घरी राहायला गेली, असाच प्रश्न आहे ना. मग सगळ्यांना विचार पडला असं की मग सगळं हिच्या घरचं चांगली होती माणसं, मग ही गेलीच कशी काय? घरची चांगली नसल्यावर जातात का माहेरल्या माणसं? जातातच की मग. आणि कोणत्या व्हिडिओमध्ये मी असं सांगितलं की माझ्या घरची चांगली नाहीत म्हणून सांगितले का? मी ताईला तरी कुठं वाईट म्हणले म्हणले का? पण मी काय म्हणते की हा, मी ताईला ही सांगत होते की असं नसतं ग, केलं म्हणून म्हणून दाखवायचं नसतं. हा तू आपल्या घरात म्हण की मला की मी तुझ्यासाठी ही केलं ती केलं. आता तू माझी मोठी बहीण आहे म्हणून मी म्हणन की हा बाबा चला केलं तर केलं. हम्म बरं हे वाढले कसं? आपल्या दोघीचं काय भांडण बी नाही, म्हणजे काय भांडणाचा विषयच नाही की आपल्या दोघीचा, तरी पण एवढं वाढलंय म्हणजे काय विषयच नाही म्हणा. पण म्हणजे माझ्या म्हणण्याचा उद्देश काय होता, तू हा मी केलं तिच्यासाठी, मी केलं तिच्यासाठी असं म्हणली की तू म्हणली का नाही? मग मला म्हणायचं आहे की मग हा बाबा त्यांनी पण केलं माझ्यासाठी असं पण म्हणायचं, म्हणायचं का नाही? मग ती मी सांगत होते, माझ म्हणजे माझ्या म्हणण्याचा उद्देश काय होता की आम्ही पण केलं तुझ्यासाठी, केलं का नाही? मग तू म्हणती डिलेवऱ्या केल्या, अमकं झालं तमकं झालं, ती विषय सोडून दे. आता तू मोठी बहीण आहे, आता करणार तर होतीच, करणार होती. तर सगळी म्हणतात मग गेली कशाला गेली? अरे मी काय मला म्हणजे मला काय म्हणण्याचा उद्देश आहे की नाही का, कोणत्या तरी एका तरी व्हिडिओ मध्ये म्हणलंय का की माझ्या घरची चांगले नाहीत? ते नवऱ्याचा विषय सोडून द्या, नवऱ्याचा विषय वेगळा आहे. आणि नवऱ्याने जरी माझ्या इतका त्रास दिला असेल, ठीक आहे, दिला असेल तर मी काय केलं कोणत्या तरी व्हिडिओमध्ये असं तरी म्हणले का मी की नवऱ्याने मला लईच त्रास दिला, नवऱ्याने लईच हार केला असेल, पण मी म्हणलं का? कारण मी म्हणलं असतं तर ते अजून वाढत गेलं असतं. म्हणजे जसं आता राधा ताईचं आणि माझं वाढत गेलं, म्हणजे शब्दाने शब्द वाढतातच. म्हणून आपलं कसं का असं चांगलं म्हणून राहायचं असतं. म्हणजे प आता घरची चांगली, घरची चांगली आहे, अरे पण घरच्यांचा त्रास असा सासू सासरा ही सासर म्हणल्यावर त्रास एवढा तेवढा होणारच का? आपण नवऱ्याचा दोष त्यांना तर नाही देऊ शकत. एका माणसाचा दोष आता इतक्या जणांना देऊ शकतो का? कारण ती सगळी चांगली आहे ती. म्हणजे म्हणायला गेलं तर आता एवढी तेवढी किरकिर होती, पण क कोणत्या तरी व्हिडिओमध्ये मी सांगितलं का माझ्या घरची चांगले नाहीत? अगं माझ्या माहेरचे पण चांगले आहेत, माझ्या सासरचे पण चांगले आहेत. मी कोणत्या कोणत्या माझ्या घरच्यांना नावं ठेवलं? कोणत्या व्हिडिओ कोणी पण म्हणा की बाबा सोन्या तुझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तिसऱ्या व्हिडिओमध्ये, दहाव्या व्हिडिओमध्ये की तू अशी म्हणली की माझ्या घरची चांगलीच नाहीत, आणि आता म्हणायला लागली चांगली आहे. म्हणजे राधाताईपासून गेल्यापासून म्हणायला लागली की चांगली आहेत. का घरची चांगली नसल्यावरच माहेराला जातात का? काहीतरी कार्यक्रमाला जात्यात किंवा काहीतरी नवऱ्याची आपली थोडी बडबड झाली, भांडणं झाली तर जात्यात. हा राग असतो तोपर्यंत आता ताईने मला ठेवून घेतलं, ताईचा कशा विषयावरनं तर ह्यांच्याविषयी राग कमी झाला, ताईने काहीतरी कारण काढलं, आणून सोडलं, झालं का नाही? का मग ज्यांची चुकी नसते त्यांना बी रागडायचं का ह्यात? ज्याची चुकी आहे त्याला सांग. आ, नवऱ्याचा विषय वेगळा आहे, आता नवऱ्याने त्रास दिला. ज्या ज्या परिवारात सासू सासऱ्याचा किती पण त्रास असू द्या, सासू सासऱ्याचा असू द्या, नंदाचा असू द्या, दिराचा असू द्या, जावाचा असू द्या, ज्याच्यापाशी आपल्याला राहायचंय, म्हणजे जे आपला नवरा आहे त्यांनी जर म्हणलं ना आपल्याला की बाबा जाऊ दे, आज ना उद्या होईल नीट, मी आहे तुझ्या बरोबर, असं म्हणलं तर माणसाला काय वाटतंय की चला बाबा आपला नवरा संग असल्यावर मग असल्या जात काय नवऱ्याच्या मायासमोर फिकाच आहे की, बाई कुठली पण राहतेच की.
पण सगळी चांगली असू द्या आणि फक्त नवऱ्याचा स्वभाव तसा असला ना तर माणसाला ती घर घरच वाटत नाही. वाटतंय का? कोणासाठी राहतो आपण? आपण लग्न करून जातो कोणासाठी? सासू सासऱ्यासाठी जातो, नंदासाठी जातो, जावासाठी जातो, धीरासाठी जातो, कुणासाठी जातो? नवऱ्यासाठी जातो. त्याच्या भरोशावर तर आपण जातो ना. पण मी कोणत्या तरी व्हिडिओमध्ये म्हणले का की बा माझ्या घरचे चांगले नाहीत आणि आता म्हणले की हा लईच चांगले आहेत. हम्म? मग तुझ्या घरची चांगलीच होती, मग माझ्यापाशी कशाला सहा सहा महिना राहील? अगं माझ्या घरचे तर तुला सुद्धा गोड बोलत होती, नवरा सोडला तर सगळीच तुला बोलत होती की फोन करून आपण मिटू या असं तसं बोलतच होती की. पण तुला तरी कधी वाईट बोललेत का ती? किंवा तुम म्हणजे आपलं कोणाचंच काय नाही, विषय होता फक्त नवऱ्याचा, लेकरांचा, माझा, एवढंच होतं. बरं तुला कोण वाईट बोललं का? हा नवऱ्याने बोलला असते आणि फोन करून. आता ती व्हिडिओमध्ये सांगितलं, आपण काय नाव घेतलं नव्हतं डायरेक्ट. आपण सांगितलं तर हा बाबा फोन करून असं म्हणतात तसं म्हणतात, डायरेक्ट नाव घेतलं होतं का? नव्हतं घेतलं. कारण नाव घेतलं असतं तर वाढत गेलं असतं, गेलं असतं का नाही? म्हणून नाव घेऊन काय वाढवायची गरज आहे? त्यांना पण कळतंय बाबा चला आपण कुणाची इज्जत केली तर माणूस काय म्हणतं, बाबा इतकं जर भांडणं झाली, इतकं आपण बोललोय तरी पण आपली इज्जत करतात. हम्म? म्हणून ते जरा गप्प बसतात की माणूस. आपण नाव नाही त्यांचं घेतलं तर त्यांचं मिटलं होतं का नाही सगळं? ती काय बोलत होतं का आपल्याला? आणि आपण व्हिडिओमध्ये नाव घेतलं असतं तर ती वाढतच गेलं असतं की. असं असतं. म्हणून काय तर वाईट जरी कोण वागलं तरी चांगलंच म्हण म्हणलं तर जरा माणूस म्हणतं बाबा आपण किती वाईट जरी यांच्या संग वागलं तरी चांगलंच म्हणते ती, मग आपण ह्यांच्या संग चांगलंच वागलं पाहिजे. उगाच काहीतरी विषय काढायचा न म्हणजे तुम्ही सगळे म्हणताय ना तेवढंच सगळी चांगलीच होती तर मग कशाला गेली? अरे सगळी चांगलीच आहे. आपण चांगलं म्हणलं तर आपल्या आपल्या बरोबर ती चांगलंच राहणार आहेत की. आणि आपण वाईट म्हणलं मग ती म्हणजे असं बी म्हणते तसं बी म्हणते, हिच्यासाठी काय पण करा, तरी पण ही वाईटच म्हणते. त्यामुळे सगळ्यांना चांगलं म्हणत राहायचं असतंय. हो का? भांडणं आता कॅमेराच्या मागं ती आपल्या व्हिडिओच्या व्हिडिओ संपल्यानंतर किती पण भांडा, समोर आपण चांगलं म्हणलं तर चांगलंच होणार आहे सगळं. मग चांगलीच होती तर मग कशा आली? आजारी होती काय वाईट? माहेर आपल्या सासरची माणसं वाईट असल्यावर जातात का? चांगलं असल्यावर पण माहेर माहेर कशाला असतं? पण मला तर वाटत नाही बाबा की आता माझं माहेर असेल म्हणून. आणि तुझा भाऊ कुठं गेलता? तर कसं असतं माहीत का, मी आता तुझ्याविषयी काहीच बोलत नाही, तू पण माझा विषय काढू नका. तुझ्याविषयी मी काहीच बोलत नाही आणि तू माझ्याविषयी काय जरी बोलली ना तरी पण मी तुझ्याविषयी चांगलंच बोलणार. आणि मी कोणत्याही विषय कोणत्याही व्हिडिओमध्ये मी तुला वाईट काहीच बोलले नाही. फक्त मी काय म्हणलं होतं की हा बाबा की तू जे म्हणली तर ती मला क्लिअर करावंच लागणार आहे. म्हणजे तू काय सांगत होती, मी हिच्यासाठी ही केलं, तू हिच्यासाठी ती केलं, म्हणली का नाही? पण तू एका तरी व्हिडिओमध्ये म्हणली का बाबा हा ही पण माझ्या कधीतरी कामी आलते म्हणून मी तिच्या कामी आले. एकमेकींची माया आहे आमची एकमेकींवर, म्हणून बाहेरची का नाहीत आली? माझ्याकडे पण येऊ दे, पण म्हणजे मी म्हणते मी आजारी असले तर बाहेरची का नाहीत आली? बाहेरचं कोण कुणाचं नसतं. बाहेरचं असतं का कोण कुणाचं? कोण कुणाचं नसतं. आपलं ते आपलंच असतं. उद्या तुला काय झालं तर मी होणार आहे आणि मला काय झालं तर तू होणार आहे. आपली किती पण तू आता किती जरी सांगितलं ना, ती मेली तरी मला फरक पडत नाही, ती जगली तरी मला फरक पडत नाही, असं काय जरी म्हणली ना तरी फरक पडत असतो. बाहेरच्यांना फरक पडत नसतो. चला आता मला बाहेर पण जायचंय, आम्ही जरा चाललोय बाहेर. तर चला सांगते तरी पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे तिला समजून सांगण्याचा आणि तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा मन होतं माझं, म्हणून मी दिलं. तर चला बाय.